येऊ द्या अशा सर.
आज एक वेगळंच वातावरण या ठिकाणी निर्माण झालेलं आहे आणि आजच्या या वातावरणामध्ये म्हणजे जो काही एक आजोबांमुळे निर्माण होतोय. लहान असताना एक खूप छान गाणं होतं, चिऊ काऊची नको राजा राणीची नको, गोष्ट आता सांग मला रामाची, वेळ आता झाली माझ्या झोपेची. आणि मला असं वाटतंय की गोष्ट हा प्रकार जो आहे हा आजी आजोबांकडूनच आपण जास्त चांगल्या प्रकारे म्हणजे वठवून घेऊ शकतो. आणि आजी आजोबा म्हणजे संस्कार. या ठिकाणी मला असं वाटतं मसाल गुरुजी जे आपल्या शाळेसाठी नेहमीच उपलब्ध असतात आणि शाळेसाठी काम करतात ते. त्याच्यानंतर पुढचे आजोबा, ज्यांची नावं आता मला पटकन कळत नाहीये. अस्मिता, नाव तुला माहिती श्रेयाची आजी, नंतर विधानीची आजी, नाही, माहीची आजी, त्याच्यानंतर स्नेहाची आजी. या ठिकाणी उपस्थित सर्वच आजी आणि आजोबा यांचं शाळेच्या वतीने खूप छान असताना तुम्हाला याच आजी आजोबांनी नाव मुखू घातलेलं आहे आणि तेच आजी आजोबा चे एक पाय धुण्याचं एक हे तुम्हाला मिळते. हे फक्त एवढ्याचसाठी आहे की पुढे या की ज्या ज्या मुली आहेत त्यांनी पुढे या, ज्यांच्या आजी हा हीच आहे ना, ए हे ये ना पुढे, ये ये सगळ्या या पुढे.
चला चला, पुढची कोणाची?
आताच मक्कूचे आजोबा या ठिकाणी आलेले आहेत, तुमचंही या ठिकाणी स्मित मक्कूचे स्वागत आहे. स्मित मक्कूचे बाबा आजोबा या ठिकाणी, त्यांचं शाळेतर्फे आपण स्वागत करूया. सियाच्या आजीचे बाय सिया धोत्रे या ठिकाणी, हे तुम्हाला आम्ही सांगितलेलं आहे. हा, पालकांचं स्वागत या ठिकाणी.
मुलांना असे उभे करा थोडं, दिसायला तिथे करा.
स्मित मक्कूचे आजोबा,
हा
एक मिनिट, एक मिनिट सर, फोटो घ्या.
फोटो ह्यात येत नाही.
सर, महेंद्र पाटील सर.
दीपचे बाबा आजी,
थांबा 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 थांबा.
तुमच्यात घ्या. हा.
दीपची आजी, हे आम्ही एवढ्याचसाठी तुम्हाला करायला सांगतोय की घरी जाऊन पण अशीच आजी आजोबांची काळजी घ्यायची आहे. तुम्ही आता थोडे मोठे मोठे होत चाललेले आहात, जसजसे मोठे व्हाल तसं तसं. श्रेयाची आजी, प्रचित, तू पण घे इकडून.
चला पुढे.
ओवीची आजी.
असू दे, झालं आता, झालं.
ओवीची आजी.
कोण आहे आता?
अन्वीची आजी.
शाबास. या इकडे. हा, तो घ्या, तो घ्या.
मीतचे आजोबा. मी एवढा वात्रट आणि एवढा दांडगट मुलगा आज आजी आजोबांसाठी पारसचे आजोबा. रुद्राक्षीचे आजोबा. हे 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 कोण? कांबळे आणि प्रितेश आणि स्नेहाचे आजोबा, मसाल गुरुजी आपले.
आपण उलट अजून हे करायला पाहिजे.
तेलात हे कर जरा.
चप्पल काढली तर बरोबर आहे.
हे अजून इकडे आहे का? हे पण
ठीक आहे, ठीक आहे, जा पुढे.
नाही, राहू दे.
इकडे झालं ना?
मी सातवी एच शिकते. माझ्या आजी आजोबांना फेट्या वाजवायला आवडतो खूप.
गुड. हां, आजूबाजू योगा करतात ते सांग. मग ते कोण सांगणार?
माझ्या आजोबांना योगा करायला आवडतो.
हां, Thank you.
Thank you.
चला, ठीक आहे, ठीक आहे.
छान बोला की जरा.
माझं नाव मानवी मुराडे आहे. माझ्या आजी मला.
बघा, हे महत्वाचं आहे. आजी किंवा आजोबा आणि आपले नातू किंवा नात यांच्यामधला संबंध किती दृढ आहे यामधून आपल्याला कळणार आहे. आपल्याला माहिती आहे भारतीय
पहिली गोष्ट म्हणजे सर्वांना नमस्कार माझा आजी आजोबांना. मी काय माईकवर बोललो नाही. माझी दोन्ही मुलं मोठी इथे शिकली,
वा वा.
आणि नातवंड पण तिन्ही नातवंड इथे शिकतात आता. एक तिकडे लहान आहे, एक दहावीला आहे, 11वीला आहे, एक आठवीला आहे. हा, सगळी मुलं माझी इथे शिकली. मुलं पोरींना.
वा वा वा, छान.
खूप छान आहे.
आणि मी आमची खूप शाणी आहे. सकाळी लवकर उठते, तयारी करते, लवकर लवकर उठून आणि त्रास पण देते कसं
अन्नी पण अमृत पण.
हां, माईक माईक.
माझं नाव नंदा मुसराज पाटील. माझा नातू आहे पंकज पाटील आणि माझी नातू पण इथेच शिकते, नवव्या पंकज पाटील, सातवी पंकज पाटील. त्याचे पण मुलं इथेच शिकतात. तर चांगली त्याला सवय आहे, म्हणजे उठायची लवकर, आंघोळ वगैरे करायची, देवपूजा करायची, आजोबाला, आईला, आजीला पाया पडायची आणि मग शाळेत यायचं.
शाबास. त्या औक्षण करताना पाय धुताना फोटो नाही हो काढता आले, व्हिडिओ केले.
नाही जमलं. त्याचीच स्क्रीनशॉट.
माझे नाव प्रिया जगताप. मी चांगली आहे. सकाळी लवकर उठून मी शाळेची माई होते.
आणि माहीत त्यांना
ओके.
नमस्कार. आजचा दिवस म्हणजे आजी आजोबा दिन साजरा करण्याचा दिवस. खूप आनंद होतोय. आजच्या वातावरण पाहून आनंद होतोय की आपल्याला एवढ्या नातवंड पाहायला मिळत आहेत आणि उपस्थित हे मान्यवर आहेत, गुरुजन आहे, नेहा आणि प्रियेश आहे इथे. त्यांना खूप सगळ्या स्पर्धांची आवड आहे आणि मी सगळ्याच नातवंडांना सांगते, आता स्पर्धेचं युग आहे, त्यांनी अनेक स्पर्धामध्ये भाग घ्यायला पाहिजे. म्हणजे आपले गुरुजन पण ओळखतात की ह्याला कुठली कला, एखादी कला जोपासतात आणि मग त्यातच आपल्याला आम्हाला पण आनंद वाटतो, अभिमान वाटतो की आपली नातवंड अनेक स्पर्धेमध्ये भाग घेतात. मग मी एवढंच सांगते सगळ्या नातवंडांना, माझीच अशी नाही, सगळ्या नातवंडांना सांगते, आता स्पर्धेचं युग आहे, नुसतं TV mobile बघू नका, अभ्यास पण करा, सगळ्या विषयाचा अभ्यास चांगला करायला पाहिजे, अवांतर वाचन करायला पाहिजे.
म्हणजे कंटाळले. फक्त या आजी बोलतात बस.
नुसतं पुस्तकी ज्ञान घेऊन उपयोग नाही आताच्या युगात.
म्हणजे थांबायलाच लागेल.
तुम्ही मोबाईल बघा, मोबाईल पण जसं आई वडील, आजी आजोबा, आपले गुरुजन जसे आपले.
सुमित्रा कृष्णा मेंगणे हे आमचे नातवंडी. सकाळच्या घरामध्ये लवकर उठून ती बाकी शाळेत जाते आणि करते. मला काय त्रास देत नाही.
वा वा वा, छान.
या, या. बोलायचं जवळ घ्या.
माझी मामी खूप छान आहे. मी आजारी असले की ती मला खूप मदत करते.
वा वा.
नमस्कार. मी विकेश आणि नेहा यांचे आजोबा आहे. या शाळेत आठवीपासून 11वीपर्यंत शिकलो. माझी मुलं पण या ठिकाणी शिकली आणि आता नातवंड शिकतात. नातवंडाचं वैशिष्ट्य म्हणजे आता सध्याचं युग आहे हे स्पर्धात्मक आहे, त्यामध्ये सगळ्या स्पर्धेमध्ये ते भाग घेतात आणि आमचं आणि मुलांचं सहकार्य त्यांना जास्त असतं. मुलांनी जास्तीत जास्त अभ्यासाकडे लक्ष दिलं पाहिजे. पण आज बघितलं आपण तर मुलं हे मोबाईलकडे जास्त आहे आणि खाण्याच्या बाबतीत आताची जी मुलं आहेत खाण्याच्या बाबतीत वेगळ्या पद्धतीने की पालेभाज्या कडधान्य खात नुसते बाहेरचे पदार्थ खातात. त्याच्याकडे इतर लोकांनी जास्तीत जास्त खाण्याच्या पदार्थाकडे आणि व्यायामाकडे पण दुर्लक्ष आहे. आज आम्ही रायगड जिल्ह्याची लाठीकाठी असोसिएशनची एक संस्था स्थापन केलेली आहे. त्या आपल्या मुरुडमध्ये एक प्रशिक्षण चालू आहे. तर मुलांना पूर्वीचे जे गेम आहेत त्या गेमची माहिती नाही. आता फक्त एक क्रिकेट हा एकच गेम माहिती आहे. पूर्वी आपण या शाळेमध्ये आपलं उज्ज्वल भवितव्य म्हणजे केलेलं आहे की सगळ्या स्पर्धेमध्ये आपल्या शाळेतलं.